मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखाबद्दल खूप सारं बोललं जातं, पण त्याचा इतिहास तुम्हाला खरा माहिती आहे का? ती वाघनखं खरी आहेत का खोटी आहेत?
इसवी सन अठराशे अठरामध्ये मराठा पेशवा बाजीराव द्वितीय यांनी इंग्रजांसमोर शस्त्र टाकली होती. असंही म्हटले जाते, तिसरी इंग्रज मराठा लढाई हरल्यामुळे त्यांना कानपूरजवळील बिठूर येथे पाठवण्यात आले. कदाचित त्यांनी वाघ नखं ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी जेम्स ग्रँट डफ यांना भेट म्हणून दिली असावीत. यानंतर जेव्हा अधिकारी अठराशे चोवीसमध्ये ब्रिटनला पोहोचले तेव्हा त्यांनी या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयात दान केली असावी.
व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयाने सुद्धा देखील याचे पुरावे कुठले मांडलेले नाही आहेत. ती वाघनखं आहेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधाच्या वेळेला ही तीच वाघनखं वापरली होती का, याचा कुठलाही पुरावा संग्रहालयाने दिलेला नाही आहे. सो आमच्या इतिहास अभ्यासकांच्या मतानुसार कुठलाही ठोस पुरावा नाही आहे, त्यामुळे ही तीच वाघनखं आहेत ह्याची शक्यता फार कमी आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.